मनसे महिला आघाडीच्या कल्याण शहर अध्यक्षपदी माजी नगरसेविका कस्तुरी देसाई यांची वर्णी. मनसेच्या महिला आघाडीच्या कल्याण शहर अध्यक्षपदी कस्तुरी देसाई यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मनसेच्या महिला शहर अध्यक्ष शीतल विखणकर यांच्या निधनानंतर शहर अध्यक्ष पद रिक्त होते. त्यानंतर कल्याण महिला शहर अध्यक्षपदी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत कस्तुरी देसाई यांची नियुक्ती आज 6 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली आहे. कस्तुरी देसाई या 2015 साली केडीएमसी निवडणुकीत मनसेकडून उमेदवारी मिळवून नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. केडीएमसीच्या स्थायी समितीच्या सदस्य देखील त्या होत्या. त्यांचे पती कौस्तुभ देसाई हे कल्याण शहर अध्यक्ष होते. महिनाभरापूर्वी कौस्तुभ देसाई यांच्या जागी मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर यांची शहर अध्यक्षपदी नेमणूक करण्यात आली होती. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.